पालघर जिल्ह्यात दिवसेंदिवस अपघाताचे प्रमाण वाढत आहे. पाण्याच्या टँकरने लोकांना चिरडण्याचे प्रकारही वसई विरारमध्ये अनेकदा घडले आहे. असाच एक प्रकार विरारमधील ग्लोबल सिटी परिसरात शुक्रवारी दिनांक 19 एप्रिल रोजी दुपारी घडला. एक 5 वर्षीय चिमुरडा व त्याची आजी शाळेतून परत घरी जात असताना एका टँकर चालकाने त्यांना चिरडण्याचा प्रकार समोर आला आहे. यशवंत एव्हेन्यू बिल्डिंगमध्ये एक टँकर रिव्हर्स घेत असताना मागे 5 वर्षीय विहान यादव त्याची आजी घरी जात होते, परंतु टँकर चालकाने मागं न पाहता रिव्हर्स घेतला व त्या दोघांना चिरडले. त्या दोघांना रुग्णालयात नेण्यात आले, परंतु त्यांचा डॉक्टरांनी मृत घोषित केलं. पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून मृतदेह ताब्यात घेत शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आले. टँकर चालक हा फरार असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत.
पोलीस ते सगळे आले आणि त्याच्यानंतर कारवाई करण्यात आली आणि त्यांनी हे आश्वासन दिलेलं आहे की अशा गोष्टींवर चाप बसणार नाही आणि कठोर कारवाई करण्यात येईल.
सर, काय सांगाल, कशाप्रमाणे घटना घडली, काय झालं?
प्रत्यक्ष
मी पण घेतो, एक मिनिट, थोडं मोठ्याने बोला दिनेश.
प्रत्यक्ष ही घटना मी माझ्या डोळ्यांनी बघितलेली आहे आणि शहारे उभे करणारी घटना होती. या घटनेमध्ये जो टँकर चालक होता त्यांनी न बघता न विचार करता जी रिव्हर्समध्ये आपली टँकर भरलेला पाण्याचा टँकर जो आहे तो रिव्हर्समध्ये घेतला. तिकडे सोसायटीचा कोण वॉचमॅनही नव्हता आणि नाही त्याच्याबरोबर क्लीनर होता. एवढ्या फास्टमध्ये घेतली की तो चिमुकला जो होता 5 वर्षाचा, जो आपल्या समक्ष नाही आहे आणि ती महिला जी त्याच्याबरोबर होती ती आपल्यासोबत नाही आहे. आत्ता कळालं की ती वारलेली आहे. तर हे असे घटनांना चाप लावला पाहिजे. आणि त्याच्यानंतर आम्ही पोलिसांना वगैरे कॉल करण्याचा प्रयत्न केला पण कोणी उत्तर दिलं नाही. शेवटी मग मी मयुरेश वाघ साहेबांना कॉल केला, त्यांना फोन केला, ते आले इकडे घटनास्थळी आणि ते आल्यानंतर फटाफट या सगळ्या गोष्टीवर कारवाई झाली. त्यांना ॲम्ब्युलन्समध्ये त्या महिलेला घेऊन जाण्यात आलं, पण गंभीर तिची परिस्थिती होती, त्यामुळे त्यांचा जीव वाचू शकला नाही आणि तो मुलगा ऑन the spot गेलेला होता. पाचचा जो चाक आहे, डबल चाक असतात टँकरचे जे, ते दोन्ही त्यांच्या अंगावरनं गेलेले. महिलेच्या उजव्या बाजूवरनं छातीवरनं पूर्ण तो चाक गेलेला आणि त्या चिमुकल्याच्या डोक्यावरनं तो चाक गेलेला. हा विचार केला तरी आपल्या डोक्यावर शहारे येतील. त्यांची चुकी नसताना टँकरवर पाठी कोण चाललेलं आहे हेही त्याला माहिती नाही आणि फास्टमध्ये बहुतेक त्याला तो लोड सांभाळला गेला नसेल. मगाशच्या आपल्या इंटरव्ह्यू मध्ये जसं यांनी सांगितलं की त्यांना प्रशिक्षण नसतं आणि त्यांना हे टँकर चालवायला दिले गेले असतात आणि त्याच्यानंतर ते थांबतही नाही, त्याच्यात काय बघतही नाही, तसेच पळून जातात. जशी मी गाडी थांबवली आणि त्याच्याकडे त्या महिलेकडे आणि मुलाकडे जसा गेलो, बघितलं की तो मुलाचा तर जीव गेलेलाच होता. त्या महिलेसाठी मग मी हॉस्पिटलवाल्यांशी आणि पोलीसवाल्यांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला पण कोणी उत्तर दिलं नाही. मग मी मयुरेश साहेबांना फोन केला, मयुरेश वाघना. मग ते जसे आले घटनास्थळी त्यांनी ताबडतोब सगळी प्रक्रिया केली आणि त्यांना घेऊन जाण्यात आलं.